नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर बिग बॉस मराठीच्या अनसीन अनदेखामध्ये आर्या आणि वर्षाताई हे गार्डन एरियामध्ये बोलत असतात. आर्या सांगते की मला टीम एने असं सांगितले की निकी जेव्हा त्यांच्यासोबत होती तेव्हा तिनं त्यांना सांगितलं होतं की गेम कसा खेळायचा ही गोष्ट अभिजित मला विचारतो आणि इथे येऊन टीम बीला सांगतो की गेम कसा खेळायचा. निकी बोलली होती की अभिजित मेरे से सीख के मेरे से ही गेम खेल रहा है. अरबाज बोलला की आम्हाला माहीत असायचं की तो निकीकडून शिकून खेळतो आहे. आर्या म्हणते अभिजित दादाशी बोलल्याशिवाय ही गोष्ट आपल्याला कळणार नाही, पण मी आता बोलली ना तर असं वाटेल की मी इकडचं तिकडे करते. ह्या टीममध्ये अभिजित दादांमुळे मला बॅकफूटवर जावं लागलं, कारण माझ्यामध्ये लीडरशिप क्वालिटीज आहेत आणि त्यांच्यात पण आहे आणि एका ग्रुपमध्ये असे दोन लीडर नाही राहू शकत. ते स्वतःला वर दाखवण्यासाठी मला शांत करतात. ताई, मला आपल्या टीमसाठी तरी लढायचं आहे, कारण मला माहीत आहे की इन the end team एचे लोकं जर कूटनीतीवाले निगेटिव्ह निघाले तर मला असं होईल की तुम्ही असं का करताय. तर अशा प्रकारची चर्चा आर्या आणि वर्षाताईंमध्ये सुरू होती. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.